नमस्कार, मी प्रणिता, प्रणिता's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण डाळीपासून भाजी बनवणार आहोत. काहीतरी वेगळ्या प्रकारची ही भाजी आहे. त्यासाठी मी एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, कांदा, टॅमॅटो आणि अद्रक लसूण खोबरं घेतलेलं आहे. चला तर मग आपण सुरुवात करू. त्यासाठी सर्वप्रथम ही डाळ आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायची आहे. ह्या डाळीच्या तीन शिट्ट्या घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे मी ही डाळ कुकरमध्ये शिजवून घेतलेली आहे. तीन शिट्ट्या घेतलेल्या आहेत. चला तर मग आपण सुरुवात करूया. प्रथम कढईमध्ये तेल टाकून त्यामध्ये मोहरी घालायची आहेत. जिरे मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. एकदम साधी सोपी भाजी आहे, पण खायला एकदम चवदार अशी भाजी आहे ही. रोज रोज तीच भाजी करून करण्यापेक्षा ही काहीतरी वेगळ्या पद्धतीने भाजी नक्कीच तुम्ही करून बघा. कांदा आपल्याला गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. कांदा आपला परतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला अद्रक लसूण घालून घ्यायचं आहे. अद्रक लसूण मी खलबत्त्यात ठेचून घेतलेला आहे. खलबत्त्यात ठेचल्यानंतर त्याची टेस्ट अजून छान लागते. सर्व आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तुम्ही कधी केलेली आहे का डाळीची भाजी? नक्कीच कमेंट करून सांगा. आता यामध्ये आपण टोमॅटो घालून घेऊ. आहे. हे मसाल्यामध्ये आहेत. मसाले परतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला तिखट, कांदा मसाला, हळद आणि घालायचे आहे. एकदम साधे मसाले आहेत. पद्धतीने बनवायची आहे भाजी आपल्याला एकदम साधी आणि पटकन हा पदार्थ आहे. मसाले सर्व व्यवस्थित परतलेले आहेत. आता भरपूर कोथिंबीर घालून घेऊ. कोथिंबीरीने भाजी चव आणखी वाढते.
आपल्याला घालून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता आपल्या भाजीला आलेले आहे. वर घालून घेऊ. एक पाच मिनिट आपल्याला ह्या भाजीला उकळून द्यायचं आहे. म्हणजे भाजी आपल्या आपल्या भाजीला घट्ट पाहतो. झाकण ठेवून आपण या भाजीला उकळी काढून घेऊ, म्हणजे भाजी थोडी घट्ट होईल. यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचं कूट वगैरे काही घालायचं नाही आहे. डाळ उकळल्यानंतर आपोआप ही भाजी घट्ट होणार आहे. या प्रकारे डाळीची तयार झाली. आपण पोळीबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकतो, भाताबरोबरही खाऊ शकतो. रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा.